अभिनेत्री कंगनाने सुरू केला प्रचार, म्हणाली स्टार नाही तर तुमची मुलगी समजा. लोकसभा निवडणुकीत भारतीय जनता पक्षाने अभिनेत्री कंगना रनौतला मंडीतून उमेदवारी दिलेली आहे. कंगना रनौतने निवडणुकीच्या प्रचारासाठी सुरुवात देखील केलेली आहे. यासाठी ती आपल्या मतदारसंघात पोहोचली आहे. तिने रोड शोने प्रचाराला सुरुवात केली. या दरम्यान ती म्हणाली की मी हिरोईन किंवा स्टार आहे असं समजू नका. कंगनाला तुमची मुलगी, बहीण आणि कुटुंब समजा. मंडी लोकसभा मतदारसंघातून तिला भाजपने तिकीट दिल्यानंतर कंगना रनौतने पंतप्रधान नरेंद्र मोदी, अमित शाह आणि JP Nadda यांचे आभार मानलेले आहेत. मला माझ्या मातीची सेवा करण्याची संधी मिळाली त्याबद्दल तिने धन्यवाद म्हटलेले आहे. लोकसभा निवडणुकीचे तिकीट मिळाल्यानंतर अभिनेत्री कंगना ही दिल्लीत भाजपचे राष्ट्रीय अध्यक्ष JP Nadda यांच्या कार्यालयात पोहोचली होती. यावेळी कंगना रनौतने तिला उमेदवारी दिल्याने अध्यक्षांचे आभार मानले. यानंतर कंगना रनौत आणि काँग्रेस प्रवक्ता सुप्रिया श्रीनेट यांच्यात वॉर रंगले. सुप्रिया श्रीनेट यांनी सोशल मीडियावरनं कंगना रनौतबद्दल एक वादग्रस्त पोस्ट शेअर केली होती.
तुहां एड़ा नहीं सोचना भई कंगना कोई हीरोइन ही, तुहां एड़ा नहीं सोचना भई कंगना कोई स्टार ही, तुहां एड़ा सोचना भई कंगना हमारी बेटी है, हमारी बहन ही।
कंगना जी का जय श्री राम, जय श्री राम, जय श्री राम।
मैं अपने भाई बहनों को, ये थी सारे मेरे रिश्तेदार है, ये तो भैया मैं मंदिर भी बनाई रहा अंबिका माता रा, कने आज अंबिका माता की कृपा से, दुर्गा माता की कृपा से मुझे आज आप लोगों के सामने ये मुकाम मिला है। कदी नहीं सोचना भी यहाँ कंगना ने किया गलांगे है हाले किया पुछ के एथी चप्पा चप्पा सारे, कोई मेरे चाचे, कोई मेरे ताऊ, कोई मेरे भाई, कोई मेरी बहन, सारे एड़े खड़ी रहती सारे। कने सब भी तुहां कन्ने कन्ने चलना, आह कन्ने कन्ने चलना, कने मामले पुछना उथी आह कन्ने सब भी आना, कने उथी आह कन्ने सौकी सौकी चलना। एक बार फिर से बोलेंगे मोदी जी को जय श्री राम, जय श्री राम, जय श्री राम।
Bureau report, SBN Marathi, Mumbai.